बघा, ही तेरा तेरा ते चौदा वर्षाची मुलगी आहे, पण बघा ही काय भारी कला सादर करते. किती कला असतात ना ह्या लहान मुलांच्या अंगामध्ये, किती सुंदर करते. आज ही माझ्याकडे फर्स्ट टाइमच आलेली, नक्की बघा.
व्हिडिओ शेवटपर्यंत
चंदनपूरची नार
खरं तर ही कोमल ताई पाटोळे यांची कला सादर करते.
आणि या बानुबाईनं माझ्या नवऱ्याला येड लावलेला आहे. पाणी घेऊन देवाला काय म्हणते? पापणीला पापणीवर थेंब हा अडला, कननयनाच्या आईना माझा मल्हार दडला. आहाला ढोल्या.
सेम त्या जशा ॲक्टिंग करतात तसे सेम ही पण ॲक्टिंग करते.
काळजावरती दगड ठेवून माझा विचार करी, तुझ्या विना देवा सोन्याची ही सुनी सुनी जेजुरी. म्हाळसाराणी काय म्हणते महिला मंडळ? देव जेजुरगड सोडून जात असता म्हाळसाराणी देवाला म्हणते, देवा काळजावरती दगड ठेवून माझा विचार करी, तुझ्या विना देवा सोन्याची ही सुनी सुनी जेजुरी. जीवलगा मल्हारी मल्हारी, मल्हारी मल्हारी.
हिची कला बघून थोडंच तरी वाटतं का ही थोडीशी कुठून तरी मतिमंद आहे वगैरे. किती छान, किती आनंद आहे तिच्या चेहऱ्यावर.
म्हाळसाराणी काय म्हणते?